नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, S T V farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे की बाजरी पिकावरती आळी पडल्याच्या नंतर त्यावरती फवारणी करायची किंवा नाही करायची. शेतकरी मित्रांनो, ह्याविषयी थोडीशी मी माहिती सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओमधील जी माहिती सांगितली ती संपूर्ण माहिती भेटून जाईल शेतकरी मित्रांनो. आणि तुम्ही जी खर्च करणार आहे आहेत त्या ते खर्च जे आहे शेतकरी मित्रांनो, कमीत कमी खर्च, मी जेवढे काय पिकाबद्दल माहिती सांगतोय त्या पिकावरती कमीत कमी खर्च करा म्हणून सांगतो शेतकरी मित्रांनो मी, का की जास्त खर्च केला तरी काय उपयोग होत नसतो शेतकरी मित्रांनो. तर <clears throat> चला आपल्या विषयाकडे वळूया शेतकरी मित्रांनो. तर आज विषय आपला की बाजरी पिकावरती आळी पडल्याच्या नंतर <clears throat> फवारणी करायची किंवा नाही करायची, आळीला कंट्रोल करायचं किंवा नाही करायचं. शेतकरी मित्रांनो, कंट्रोल केलं तर काय फायदे, नाही केलं तर काय फायदे <clears throat> आणि उत्पन्नात घट होती नाही हो, म्हणजे घट होती किंवा नाही होत. तर शेतकरी मित्रांनो, ही संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे <clears throat> बाजरीचं आपलं पीक आहे शेतकरी मित्रांनो, ह्यावरती आपल्या बाजरीवरती सुद्धा आळ्या पडलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे जे झाड बघता हे पूर्णपणे आळ्याने खाल्लेलं आहे, म्हणजे बरं बरंचसं खाल्लेलं आहे शेतकरी मित्रांनो. परंतु <clears throat> त्यामधील जे मधलं पान, कवळं पान आहे, हे पान शेतकरी मित्रांनो चांगलं निघायला लागलं आहे. आता हे दुसरं बघा शेतकरी मित्रांनो, हे पानसुद्धा खाल्लेलं आहे आळ्याने, परंतु त्याच्यामधला कोंब जे आहे ते चांगला निघालेला आहे शेतकरी मित्रांनो. आपण शेतकरी मित्रांनो ह्या बाजरी पिकावरती आळी जरी पडली, मागल्या आठ दिवसात जास्त आळी होती, आता कमी झाली शेतकरी मित्रांनो, आपोआप आपण फवारणी केलेली नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जी आळी असती तर <clears throat> आता जी आळी असते तर शेतकरी मित्रांनो ती कणसाला कोणत्याही इजा पोहोचत नाही. या आता आळी असते शेतकरी मित्रांनो, लहानपण म्हणजे बारक्या स्टेजमध्ये म्हणजे दीड दोन फुटाच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आळी पडती ती शेतकरी मित्रांनो तुमच्या बाजरी पिकाला वरी कणसाला जी आहे कोणचीही इजा करीत नाही. का की ही ज्यावेळेस दोन दोन अडीच फुटावरती बाजरी होती, ही दोन म्हणजे दीड दोन फुटाची बाजरी होती, त्यावेळेस शेतकरी मित्रांनो ह्या बाजरी पिकावरती आळी पडली होती. परंतु आता कोणत्याही प्रकारची आळी राहिलेली नाही आपल्या बाजरी पिकावर, आपण फवारणी बी केलेली नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, जी आत्ता आळी पडत असते म्हणजे जी पहिली आळी पडत असती ती आपल्या बाजरी पिकाला कोणचीही इजा पोहोचत नाही, पक्षी पानं खा कुरतडून खात असती शेतकरी मित्रांनो. पण पण जे कणीस येणार आहे आपल्या बाजरी पिकाला त्या कणसाला कोणचीही इजा पोहोचत नसती शेतकरी मित्रांनो. त्यामुळं ह्याला तुम्ही घाबरून जायचं नाही ही आळी पडली तरी, पण ज्यावेळेस कणीस येईन कणसावरती आळ्या पडत्याल त्यावेळेस मात्र शेतकरी मित्रांनो तुम्ही फवारणी करून घ्यायची आहे. परंतु ज्यावेळेस <clears throat> बारकी म्हणजे बारीक बाजरी असताना आळ्या पडत्या तर त्याला घाबरायचं नाही. नाही फवारणी केली तर चालतंय. आता बरेचसे शेतकरी फवारणी करून घेतात, आळीचं कंट्रोल करतात त्या, परंतु नाही जरी कंट्रोल केलं शेतकरी मित्रांनो तरी काय अडचण नाही त्याला, का की कणसाला कोणत्याही इजा पोहोचत नाही ती आळी. तर शेतकरी मित्रांनो ती कवळी कवळी पानं खात असतात आणि त्यांचं आयुष्य संपून जात असतं कवळी कवळी पा पानं खाऊन. तर शेतकरी मित्र कोणत्याही प्रकारची इजा पोहोचत नसते ती. तर शेतकरी मित्रांनो आता तुम्हाला दाखवतोय मी, इथं थोडे कणसं आलेले आहेत बाजरी पिकाला आपल्या. तर म्हणजे आता हे जे आहे शेतकरी मित्रांनो, आता ह्याचे पानं खाल्लेले आहेत आळीनं, हे जे आहे तर हे पूर्णपणे खाल्लेलं पान आहे. परंतु शेतकरी मित्रांनो हे कणीस जे आहे तर कणसाला व्यवस्थित कुठेही डॅमेज केलेलं नाही कणसाला, तुम्हाला सांगतोय. आता हे कणीस आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे ह्यांचे पानं खाल्लेले आहेत, पण कणसाला कुठेही इजा पोहोचलेली नाही शेतकरी मित्रांनो. मी सांगतोय काय शेतकरी मित्रांनो की <clears throat> जरी <clears throat> त्या पहिल्या आळ्या पडल्या तरी तुमच्या कोणत्याही आता हे बघा हे पान खाल्लेलं आहे आळीनं, परंतु कणसाला कुठेही इजा केलेली नाही आळीनं, त्यामुळं घाबरून जायचं नाही शेतकरी मित्रांनो. म्हणजे पहिली जी आळी पडती ज्यावेळेस दोन अडीच फुटाची बाजरी असते आपली, त्यावेळेस ज्या आळी पडती त्या आळ्याला घाबरायचं नाही. नाही फवारणी केली तर चालते, परंतु बरेच शेतकरी करतात <clears throat> पण नाही केली तर चालते. हे म्हणजे माझा उद्देश काय आहे की नाही केली तरी तुमच्या उत्पन्नात काय फरक पडत नाही शेतकरी मित्रांनो. म्हणजे <clears throat> आता मी स्वतः स्वतः ह्या आळी म्हणजे आळी बरीचशी दिसत होती ज्यावेळेस आपली बाजरी बारीक होती त्यावेळेस आळी बरीचशी दिसत होती, परंतु आपण त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही, कारण की ती कणसाला कोणत्याही कोणचीही इजा करीत नाही शेतकरी मित्रांनो. पक्षी एकच आहे की तुम्हाला थोडंसं पीक चांगलं दिसणार नाही, परंतु काही अडचण नाही. पण ज्यावेळेस कणीस अवस्थेमध्ये येईन बाजरी आणि <clears throat> कणीस अवस्थेमध्ये ज्यावेळेस येईन आणि त्यावेळेस जर आळ्या पडल्या तर तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो शंभर टक्के फवारणी करून घ्या. आणि फवारणी कोणची करायची त्या आळीवरती बी इमामेक्टिन बिंजाईड शेतकरी मित्रांनो पाच टक्के जास्त आहे तर ते घ्यायचं आहे आणि प्रतिपंप वीस ग्रॅम टाकून फवारणी करून घ्यायची आहे. जास्त खर्च करीत बसायचा नाही शेतकरी मित्रांनो, कमी खर्चाचं बाजरी पीक आहे आणि त्याला जास्त खर्च करायची गरज नाही. एकरी एक बॅग <clears throat> दहा सव्वीस सव्वीस टाका, दाणेदार कोणचं बी एखादं खत टाका. आणि त्यानंतर एकरी जर काळं रान असेल तुमचं तर एक एकरसाठी एक बॅग युरिया, आणि जर तुमचं हलकं रान असन नत्र त्या रानामध्ये जास्त नसन तर बाजरी बाजरीला दोन वेळेस तुम्हाला युरिया खत हे द्यावं लागेल शेतकरी मित्रांनो.
परंतु एक काळं रान असन तर एक एकदा ही युरिया टाकला तरी बाजरी येऊन जाते. परंतु जर काळं रान नसन म्हणजे नंतर काय होत असतंय की सारखं सारखं त्या रानामध्ये पी पीक जे आहे ते पिवळं पडत असतंय, म्हणजे कलर राहत नसतो की काळा. जर आता हे जे बघता तुम्ही तर आपलं हे रान मिडियम रान आहे, परंतु आपण ह्याला एकच वेळेस एक बॅग युरिया टाकलेला आहे आणि पेरता वेळेस एक बॅग आपण वीस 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 झिरो तेरा हे खत पेरलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर आपली बाजरी जी आहेत आता म्हणजे काही दिवसाला म्हणजे आता कुठं तुरळक ठिकाणी पोटऱ्यात आलेली आहे, परंतु अजून आठ दिवसाला पोटऱ्यात येऊन कंस बाहेर पडणार शेतकरी मित्रांनो. तर ही होती आजची माहिती. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर subscribe करायला विसरू जाऊ नका. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो चांगलीच माहिती भेटणार आहे. कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकता किंवा एखादा एखाद्या माहितीबद्दल व्हिडिओ बनवायला सांगा, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवी जाईन. धन्यवाद.